मंडळी, 2 दिवसापूर्वी सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू ही मालिका बंद होणार म्हणून या मालिकेतील बऱ्याचशा कलाकारांनी या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंगचे फोटो शेअर करत मालिकेला निरोप दिला. पण आता ही मालिका बंद होत नसून या मालिकेचा दुसरा भाग प्रदर्शित होणार आहे. तर मंडळी, सन मराठीने नुकताच कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या नव्या भागाचा म्हणजेच इन्स्पेक्टर मंजू या कार्यक्रमाचा पहिला प्रोमो शेअर केला आहे. या पहिल्या प्रोमोमध्ये कॉन्स्टेबल मंजूला प्रमोशन मिळून ती थेट इन्स्पेक्टर झाली आहे. या नव्या भागामध्ये मंजू आणि सत्या ही जोडी विभक्त झालेली पाहायला मिळते, पण ही जोडी पुन्हा कशी एकत्र येणार हे या मालिकेत पाहायला मिळणार आहे. यासोबतच इन्स्पेक्टर मंजूचा एक वेगळा आणि डॅशिंग अंदाज या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर इन्स्पेक्टर मंजू ही मालिका येत्या 29 सप्टेंबरपासून दररोज रात्री 8 वाजता सन मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दरम्यान कॉन्स्टेबल मंजू ही मालिका सन मराठीवरील एक लोकप्रिय मालिका आहे. TRPच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका सन मराठीवरील सगळ्यात जास्त TRP घेणारी मालिका आहे. त्यामुळे या मालिकेत काहीतरी वेगळं दाखवण्यासाठी थेट या मालिकेचा दुसरा भागच सन मराठीने प्रेक्षकांसाठी आणला आहे. इन्स्पेक्टर मंजूच्या या प्रोमोला सध्या प्रेक्षकांची पसंती मिळताना दिसते. तर कॉन्स्टेबल मंजू नंतर इन्स्पेक्टर मंजूला पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.